आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर भाविकांची अलोट गर्दी बघण्यास मिळाली. सांगली जिल्हा खानापूर तालुका श्री रेवणसिद्धनाथ परिषद भक्तिमय वातावरणाने अक्षरशः न्हावून निघाला आहे. खानापूर तालुक्यातील प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान म्हणून ओळखले जाणारे श्री रेवणसिद्ध देवस्थान महाशिवरात्री निमित्त भाविकांच्या जनसागराने फुलून गेला आहे. नवनाथांपैकी एक असलेल्या श्री रेवणसिद्धनाथांच्या दर्शनासाठी महाराष्ट्रासह इतर राज्यातूनही हजारो भाविक मोठ्या श्रद्धेने दाखल झाले होते. महाशिवरात्रीनिमित्त पहाटेपासूनच मंदिराच्या परिसरात दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्या होत्या. हर हर महादेवाच्या जयघोषात भाविकांनी मनोभावे श्री रेवणसिद्धनाथांचे दर्शन घेतले. या पवित्र सोहळ्यानिमित्त संपूर्ण परिसराला यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले असून भाविकांच्या गर्दीने परिसर अक्षरशः फुलून गेला होता. दरम्यान या गावातील प्रतिष्ठित गलई व्यावसायिक बांधवांकडून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महाप्रसादाचे आयोजन मोठ्या प्रमाणात करण्यात आले आहे. रेवणसिद्ध यात्रा कमिटी आणि परिसरातील व्यावसायिकांचा संयुक्त विद्यमाने हा महाप्रसाद भाविकांसाठी आयोजित करण्यात आला असून हजारो भाविकांनी सालाबादाप्रमाणे याही वर्षी दिनांक 17 फेब्रुवारी 2026 रोजी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. श्रद्धा, सेवा आणि सामाजिक बांधिलकीचे हे सुंदर दर्शन रेवणसिद्ध यात्रेतून पुन्हा एकदा अनुभवायला मिळत आहे. प्रतिनिधी प्रीती गायकवाड.
नमस्कार, मी निलेश गुरव, रेवणसिद्ध मंदिर पुजारी. आज महाशिवरात्री सकाळपासून 3 ते 5 देवाची पूजा झाली. सकाळ 3 ते 5 पूजा झाल्यानंतर 5पासून जी भाविकांची गर्दी आहे ते आता जवळजवळ आतापर्यंत खूप अशी गर्दी आहे. भरपूर अशी भाविक देवदर्शनासाठी येते आणि यात्रा असल्यामुळे भाविक भक्त दर्शनाचा लाभ घेतात आणि ही यात्रा महाशिवरात्री ते 5 दिवसापर्यंत पुढे अशी चालत असते. सर्वांनी रेवणसिद्ध यात्रेला यावे ही विनंती. धन्यवाद.
नमस्कार. आपल्याला माहित आहे की गेले सालाबादप्रमाणे गेली 10 वर्ष आमच्या गावातील प्रतिष्ठित गलाई व्यावसायिक, परिसरातील गलाई व्यावसायिक आणि रेवणसिद्ध यात्रा कमिटी आणि गावातील सर्व ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही अन्नदानाचा मोठा कार्यक्रम भाकणूक या दिवशी चालू ठेवत असतो. आणि यावर्षी सुद्धा मंगळवार दिनांक 17/2/2026 रोजी सकाळी 8 वाजल्यापासून ते सायंकाळी आपला भाकणुकीचा देव येईपर्यंत अन्नदानाचं हे काम होणार आहे. तरी परिसरातील सर्व भाविक भक्तांना सर्वांना विनंती आहे की तो महाप्रसाद घेण्यासाठी आपण सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहायचं आहे. शिवसांब हर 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 हर.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.